त्यांनाही घ्यायला पाहिजे.
मॅडम, काय फरक पडला या स्पर्धांमुळे आणि कैद्यांना कसा फायदा होतो?
स्पोर्ट्स हे सगळ्यांचीच मानसिकता बदलतात, त्याचप्रमाणे कैद्यांची पण मानसिकता बदललेली आहे आणि त्यांना तर ऑल वर्ल्ड लेवलवरती गोल्ड मेडल मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये सकारात्मकता वाढली, कॉन्फिडन्स वाढला मुख्य म्हणजे. आणि आपण कुठेतरी हवेसे आहोत, आपणही एक घटक आहोत या समाजाचा, जरी जेलमध्ये असलो तरी. तर याच्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये खूप फरक पडलेला आहे.
यात महिला देखील पार्टिसिपेट आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
यामध्ये महिला देखील आहे, कारण आपण कधीच असा भेद करत नाही, महिला संख्येने कमी आहेत म्हणून त्यांच्याकरता नाही, तर महिलांनी पण याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्यांनी पण निश्चित हे सगळे गुण मिळवलेले आहे.
ह्या खेळांमुळे मॅडम कैद्यांमध्ये कसं वातावरण आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
या खेळामुळे काय झालं आहे आणि मुख्य म्हणजे गोल्ड मेडल मिळाल्यामुळे काय झालं आहे, सगळ्या कैद्यांना असं वाटतं मी पण याच्यामध्ये भाग घ्यायला पाहिजे, मला पण तो आत्मविश्वास मिळायला पाहिजे. आणि त्याजोगे आज दोन चारपासनं एकशे अठ्ठावीस कैदी याच्यामध्ये सहभागी झाले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की चार लोकं खेळत असले तर आजूबाजूचे लोकं पण त्याचा एन्जॉय करतात आणि त्याचा आनंद घेतात, तर एकूण चांगला म्हणजे बदल दिसतो.
तुम्ही मगाशी जे सांगितलं की चार महिन्याची ज्यांना ती सूट मिळणार आहे शिक्षेतनं, तर ती खेळ म्हणजे भाग घेणाऱ्या प्रत्येकाला का मेडल मिळणार आहे?
हां हां भाग घेतलेल्या प्रत्येकाला मिळणार आहे.
भाग घेतलेल्या प्रत्येकाला मिळणार. Thank you.
Thank you.